एका शेतकऱ्याच्या लेकराला एवढ्या वाईट तऱ्हेने हिनवताय, यातूनच तुमचं शेतकऱ्याबद्दल किती प्रेम आहे हे लक्षात येत.
तुम्हाला कलाकार म्हणून आम्ही तुमचा आदर करतो, हे मी आधीही सांगितलंय. त्याच भूमिकेत आम्हाला तुम्हाला बघायला आवडतं. इव्हन तुम्ही नारायणगावातही आले तर मी तुमच्या आजवरची भाषणं ऐकली. स्क्रिप्टेड पिंड आहे तुमचा, कदाचित तुम्ही सांगता तुम्हाला वाचनाची फार आवड आहे आणि वाचायचं, ते लिहायचं, ते पाठ करायचं आणि ते लोकांना मांडायचं ते बडबड करून, तर हे तुम्ही कुठेतरी बदलायला हवं.
पण तुम्हाला असं वाटतं की वाघिणीची शिकार गोलरने कशी होईल, पण शिकारी जर निबार असला
हे स्क्रिप्टेड होऊन जातं, मुखवटे.
आणि त्याला नेमका ठेका शिकारीचा मारायचा माहित असला तर गोलरने सुद्धा वाघिणीची शिकार होते. आणि हे तेवीस मेला बीड जिल्ह्याची जनता या शेतकरी पुत्राच्या पाठीमागे आपला प्रतिसाद देऊन लोकशाहीतली ही शिकार करणार आहे. एवढ्यावर आमच्या बहीणबाई थांबल्या नाही, आमच्यावर जरा जास्तच प्रेम आहे. ते म्हणले बजरंग बाप्पा सोनवणेला काय उमेदवार केलं? अरे हिंमतच होती तर धनंजय मुंडेंनी स्वतः लोकसभेला उभं राहायला पाहिजे. एक दिवस आणखीन फॉर्म भरायला राहिलाय, त्यांनी काम करावं, स्वतःच उमेदवारी हो. पंकजाताई जरा थांबा ना, जरा दम काढा, सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, तिथं आहेच ना मी, एवढी गडबड काय? तुम्हाला वाटतंय होय लगेच तुम्ही तसं म्हणल्यावर मी लोकसभेला उभा राहील? अरे आमच्या बजरंग बाप्पानीच तुम्हाला पळता भई चुडी करून सोडली, तुम्ही काय सांगताय? म्हणून माझी आपल्याला या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एवढीच विनंती आहे. गावागावात आमच्या दोन्ही बहिणी गेल्या, दोन्ही बहिणींनी बीड जिल्ह्याचा विकास काय केला, गावाचा विकास काय केला हे बोलल्या नाही. आपल्या परळी मतदारसंघात अनेक ठिकाणी गेल्या, सभा घेतल्या, सभेत म्हणल्या कोण कुठल्या जातीचा आले जरा उठा. अरे एका लोकप्रतिनिधीला कोण कुठल्या जातीचं आलंय हे कसं विचारावं? जर तुम्ही पालकमंत्री आहात तर तुम्ही बीड जिल्ह्यातल्या पालकमंत्री आहात, बीड जिल्ह्याच्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीच्या तुम्ही पालकमंत्री आहात. जर तुम्ही खासदार आहात तर खासदार म्हणून तुम्ही बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाचे खासदार आहात. तुम्ही फक्त भाजपचे खासदार नाहीत, एका जातीचे नाहीत. पण आज तुम्हाला या निवडणुकीत कुठल्याच जातीवर विश्वास राहिला नाही आणि तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही जातीपातीचं राजकारण करतो. अरे जातीपातीचं राजकारण तुम्ही केलं, धर्माचं राजकारण तुम्ही केलं. अरे फार लांब जात नाही, भीमा कोरेगावची जी दंगल भारतीय जनता पार्टीच्या या सरकारने पुरस्कृत केलेली दंगल, जी मनोहर भिडेनी आणि एकबोटेनी घडवलेली दंगल, कुठल्या दोन समाजात तुम्हाला थेट निवडणुकीच्या अगोदर निर्माण करायचा होता. जातीवाद तुम्ही करता, धर्मवाद तुम्ही करता आणि आम्हाला इथं जातीवाद चालला म्हणता. अरे जात पात धर्म हे मत देताना नसतं. जात पात धर्म भलेही आजकाल तर तेही नाही, जमलंच तर सोयरिकीत, नाही तर आता तसं काही राहिलं नाही. पण सभेमध्ये ह्या जातीचं कोण, त्या जातीचं कोण याच्यावर चर्चा, आणि आम्ही मात्र विकासाच्या मुद्द्याच्या बाहेर कुठेही गेलो नाही. धनंजय मुंडेचे या बीड लोकसभा मतदारसंघातलं प्रत्येक भाषण काढून बघा, मी विकासाच्या मुद्द्याच्या पलीकडे एक शब्द बोललो नाही. मी आमच्या बहिणीवर बाकी टीकाही केली नाही आणि मला करायची नाही, कारण स्वर्गीय अण्णा गेल्यानंतर घरातला मोठा मी आहे. जरी तुमचं माझं राजकीय वैर असलं तरी त्या राजकीय वैर्यामध्ये किती मर्यादा ठेवून बोलावं लागतं एवढे संस्कार मला माझ्या आई वडिलांनी नक्की शिकवलेले आहेत. पण तुम्ही मात्र त्या बीडच्या सभेत म्हणलात की आमच्या भावाला शेंबूड पुसता येत नव्हता, युवा मोर्चाचा अध्यक्ष केलं म्हणजे म्हणजे मला. पंकजाताई मला कळत नाही, मी तुमच्यासारखा डायरेक्ट भावाच्या भरलेल्या ताटात खडे टाकून आमदार झालेलो नाही. दोन हजार दोन ला जिल्हा परिषद पट्टीवडगावात जाऊन लढविली. पट्टीवडगावच्या जनतेने मला आशीर्वाद एकदा नाही दोनदा दिला. दोन हजार दोन लाही दिला, दोन हजार सात लाही दिला आणि दोन हजार सात लाच मला पक्षाचं अध्यक्ष केलं. त्यावेळेस तुम्ही तर राजकारणातही नव्हतात आणि या देशात सुद्धा नव्हतात.
आणि तुम्ही म्हणताय की भावाला शेंबूड पुसता येत नाही. मला नेमकं कळना. आता मी माझ्या बहिणीपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे, तर महा नाकातला शेंबूड ह्यांनी कधी बघितला? बघितलाच असेल तर त्यांनी माझा बघितला असेल का मी त्यांच्या नाकातला बघितला असेल? अरे ही काय टीका आहे का? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. हे प्रश्न परळी शहरासाठी, परळीच्या मतदारसंघासाठी आणि बीड जिल्ह्यासाठी फार महत्वाचा आहे. आज ही मोंढ्यातली सभा आहे. तुम्ही जसे इथं ऐकताय, कदाचित मोंढ्यातला प्रत्येक व्यापारी ही सभा ऐकत असेल. माझे पाच प्रश्न माझ्या बहिणींना आहेत. या पाच प्रश्नाचे उत्तर आणखीनही एक दिवस शिल्लक आहे. सभा घेऊन देता येत नसतील किंवा माझा आवाज टावरला तुमच्या सभेपर्यंत ऐकू येत असेल तर या प्रश्नाचे उत्तर टावरच्या सभेत द्या, नाही तर उद्या पत्रक काढून द्या. पहिला प्रश्न आहे, तुम्ही नेहमी परळीत आलात. स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर या परळीच्या आणि बीड जिल्ह्याच्या जनतेला म्हणलात की मी भारतीय जनता पार्टीची देशातली राज्यातली मोठी नेता आहे, बरोबर आहे? मी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे, बरोबर आहे? मग माझा सरळ सोपा प्रश्न आहे की दोन वर्षापूर्वी केंद्र सरकारने रेल्वेचा डब्बा बनवायचा कारखाना दहा हजार कोटी रुपयाचा या मराठवाड्यासाठी मंजूर केला. तुम्ही जर या महाराष्ट्राच्या नेत्या आहात, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री आहात, तुमच्या बहीण जर या जिल्ह्याच्या खासदार आहेत, तर ते रेल्वेचा डब्बा बनायचा कारखाना कुठं जायला पाहिजे होता? इथं यायला पाहिजे होता का नाही? गेला कुठं? मग साधा सोपा प्रश्न आहे की तुम्ही या बीड जिल्ह्याच्या मातीची इमान राखलं नाही, तुम्ही मोठे नाहीत तर लातूरचा पालकमंत्री, लातूरचा खासदार तुमच्यापेक्षा मोठा आहे, म्हणून तो कारखाना तिकडे गेला, तुम्हाला आणता आला नाही. परळीच्या जनतेसाठी, या बीड जिल्ह्याच्या जनतेसाठी सगळ्यात महत्वपूर्ण एक रेल्वे मुंबईला जायला तीन वर्षापूर्वी होती. परळीहून मुंबईला जाता येत होतं लातूर मार्गे, ट्रेन परळीहून सुटत होती. परळी मुंबई त्या ट्रेनचं नाव होतं. तीन वर्षापूर्वी परळीची ते ट्रेन रद्द केली, ती लातूरून चालू केली. तीन वर्ष झालं या बीड जिल्ह्यातली जनता, या परळीची रेल्वे कृती समिती, सौंदर्य सरांपासून अनेक जण नारायण क्षीरसागरांपर्यंत या सगळ्यांनी प्रयत्न केले. पालकमंत्र्यांना निवेदनं दिली, खासदारांना निवेदनं दिली की ती लातूरची ट्रेन साडे दहाला निघती, ती आठला इथं आणा आणि परळीहून पुन्हा आपल्या हक्काची ट्रेन आपल्या परळीतून चालू करा. पण खासदारांना आणि पालकमंत्र्याला ती लातूरची ट्रेन परळीत आणता आली नाही. बिदरच्या खासदारांनी ती लातूरची ट्रेन बिदरला नेली. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं दोन्ही बहिणींनी, तो बिदरचा खासदार मोठा का बीड जिल्ह्याचा खासदार मोठा ज्यांनी आपली ट्रेन बिदरला नेली? मग काय उपयोग आहे तुमचा या मोठेपणाचा? अरे रेल्वेचा डब्बा बनवायचा कारखाना पळवून नेला, परळीची रेल्वे लातूरला पळवून बिदरला नेली. अरे एवढंच नाही तर ज्या परळी वैद्यनाथाच्या भूमीत आपण आहोत, या परळी वैद्यनाथाचं नाव देशामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून ओळखलं जातं. केंद्राच्या दप्तरी, केंद्र सरकारच्या दप्तरी आपल्या परळी ज्योतिर्लिंगापैकी आपल्या प्रभू वैद्यनाथाचं नाव त्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक होतं. परळी वैद्यनाथ, तालुका परळी, जिल्हा बीड, महाराष्ट्र. सात महिन्यापूर्वी झारखंडच्या एका खासदाराने आपल्या परळीचा ज्योतिर्लिंग पळून झारखंडला नेला आणि तिथं वैद्यनाथ धाम आणि केंद्रामध्ये सुद्धा दप्तरी वैद्यनाथ धाम हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक केलं. मग झारखंडचा खासदार मोठा का आपल्या बीड जिल्ह्याचा खासदार मोठा सांगा? अरे तुम्ही या परळीच्या मातीशी इमान राखलं नाही ते नाही आम्ही समजू शकतो, पण प्रभू वैद्यनाथाशी सुद्धा तुम्ही इमान राखलं नाही, आमचं ज्योतिर्लिंग पळून नेलं. त्यावेळेस या दोन्ही बहिणी झोपल्या होत्या का? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि परळीची जनता जर ही सभा ऐकत असेल आणि या परळीच्या जनतेला खरंच प्रभू वैद्यनाथावर प्रेम असेल तर मतदान करताना एवढा विचार तर केला पाहिजे की ज्या खासदाराच्या आणि पालकमंत्र्याच्या निष्क्रियतेमुळं आपलं परळीचं बारा ज्योतिर्लिंग गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमच्या दोन्ही बहिणांच्या घरी सत्ता असताना जर झारखंडमध्ये पळून जातं तर यांना मतदान करायचं का काय करायचं हे या ठिकाणी जनतेने ठरवायची गरज आहे.
ज्या वैद्यनाथाच्या नावाने स्वर्गीय मुंडे साहेबांनी, स्वर्गीय अण्णांनी घाम घालून रक्त सांडून वैद्यनाथ कारखाना उभा केला, त्या वैद्यनाथ कारखान्याची काय अवस्था केली? वारसा हक्कानी कारखाना तुम्हाला मिळाला. साडेचार वर्षापूर्वी आम्ही कारखान्याची निवडणूक लढवली. त्यावेळेस सभासद शेतकऱ्याला हात जोडून म्हणत होतो, पाया पडून म्हणत होतो, बाबानो ऐका रे, यांच्या हातात नका कारखाना देऊ, ह्यांना कारखाना चालवायचं नाही कळत. त्यावेळेस आमच्या ताई साहेबांनी भाषण केले, म्हणले बघा आमचा भाऊ किती मागे लागलाय. ते म्हणले आता वैद्यनाथ कारखानाही पळवून न्यायलाय, ज्या कारखान्यात स्वर्गीय मुंडे साहेबांचा आत्मा आहे. लोक म्हणले अरे याच्या ताब्यात देऊ नये, आम्हाला पाडलं, कारखाना वारसा हक्काने तुम्ही त्यांच्या ताब्यात दिला. अरे आज त्या वैद्यनाथ कारखान्यावर साडेसहाशे कोटी रुपयाचं कर्ज कुणी केलं याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्याने ऊस घातला त्या शेतकऱ्यांचा एफ आर पी प्रमाणे पेमेंट आजही वैद्यनाथ कारखान्याने दिलं नाही. आणि या वर्षी निसर्ग कोपला, शेतकऱ्याचा ऊस पाऊस पडला नाही म्हणून शेतात वाळा लागला, कारखाना उशिरा चालू केला. आणि ज्या वेळेस शेतकऱ्याला वाटलं की आपला वैद्यनाथ कारखाना पावेल, आपला ऊस जाईल, त्यावेळेस या वैद्यनाथ कारखान्याच्या माध्यमातून पंकजा मुंडेंनी राजकारण केलं आणि गावागावातल्या याद्या केल्या की कोण कुठल्या पक्षाचा शेतकरी आहे. अरे ज्या वेळेस निसर्ग कोपतो आणि ज्या वेळेस तुमच्याकडे पद असतं त्यावेळेस तुम्हाला राजकारणाची भूमिका घेऊन जमत नसतं. तुम्ही राजकारण केलं, ऊस न्यायला वेळ लावला, काही जणांचे ऊस नेले नाहीत, काही ठिकाणी आपण बाप्पांना आग्रह केला, बजरंग बाप्पाच्या कारखान्यात आपल्या भागातला ऊस गेला, बजरंग बाप्पा आपल्याला या ठिकाणी संकटाच्या काळात धावून आले. प्रकाश दादा आले, बरं झालं, ज्यांचा बजरंग बाप्पाच्या कारखान्यात ऊस गेला, ज्यांचा माजलगावला गेला त्यांचे पैसे तर मिळाले, आणि ज्यांचा वैद्यनाथला गेला त्यांनी काय चौदाशेनं घ्या, असलंच पाहिजे तुम्हाला. अरे या कारखान्यावर आज ज्या सरकारमध्ये आमच्या बहीणबाई मंत्री आहेत त्याच सरकारने मागच्या वर्षीचं एफ आर पी दिलं नाही आणि या वर्षीचं शेतकऱ्याचं पेमेंट केलं नाही म्हणून त्या वैद्यनाथ कारखान्यावर जप्ती आणली. आता मला सांगा, ज्या वैद्यनाथ कारखान्यात स्वर्गीय मुंडे साहेबांचा आत्मा आहे, त्या आत्म्यावर जर यांच्याच सरकारने या मंत्री असताना जप्ती येत असेल तर काय म्हणून तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवताय? याचं उत्तर जरा या परळीच्या सभेमध्ये आमच्या द्या. या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. अरे तुम्ही दहा वर्ष झालं खासदारात, आमदारात, पाच वर्ष झालं तुम्ही पालकमंत्री आहात, गल्लीपासून दिल्लीपर्यंतची तुमची सत्ता. मला या परळीमध्ये विचारायचं आहे, सोलापूरहून धुळ्याला गेलेला रोड, त्याचं क्रेडिट आमच्या बहीणबाई घ्यायल्यात. तो माजलगावकडला धारूर केज मार्गे कुठं निघालाय तो रस्ता? सांगोल्याला. आता फक्त ते बीड मधून चाललाय म्हणून बीडचा क्रेडिट ते घेतात. अहो पंकजाताई, तुम्ही पालकमंत्री, तुमच्या बहीण खासदार, तुमचे मुख्यमंत्री जवळचे, तुम्हाला मोदी रोजच बोलतात म्हणे, गडकरी तुमच्या फार जवळचे. मग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आजही परळीपासून अंबाजोगाई पर्यंतचा चोवीस किलोमीटरचा रस्ता तुम्ही करू शकला नाही, तुम्हाला काय म्हणून मत द्यावं? अरे तुम्हाला बाकी काही केलं असतं तर मी समजू शकलो असतो, पण तुम्ही जर परळीपासून बीड पर्यंत हा परळी बीड रस्ता चार पदरी करून पाच वर्षात दाखवला असता तर तुमच्या या भावाने तुमचा सत्कार केला असता. तिथं मात्र तुम्हाला परळी दिसली नाही का? म्हणले परळीत भाऊ राहतो, तिथं काय रस्ता आला तर डायरेक्ट खाली तो ते जर रस्ता केला असता आम्ही म्हणलं असतं हो विकास झाला.